रब्बी हंगाम 2025-2026 साठी पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट पिकांची माहिती, अर्जाच्या अंतिम तारखा आणि पात्रता अटी आपण याबद्दल जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती वेळेवर समजणे अत्यंत आवश्यक आहे. ज्वारी, गहू, हरभरा, उन्हाळी भुईमुग या सर्व पिकांसाठी विमा संरक्षण आता उपलब्ध असणार आहे. ही योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. महत्त्वाचे म्हणजे या योजनेत सहभाग इच्छुक आहे असे तसेच कुळाने शेती करणारे शेतकरी, भाडेपट्ट्याने शेती करणारे शेतकरी दोघेही या योजनेचा लाभ मिळवू शकतात. विमा अर्ज सादर करण्यासाठी पिकानुसार अंतिम मुदत वेगवेगळ्या आहेत. रब्बी ज्वारी 30 नोव्हेंबर, गहू बागायती 15 डिसेंबर, हरभरा 15 डिसेंबर, उन्हाळी भुईमुग 31 मार्च 2026 पर्यंत.